भारतम व्यंकटेश मल्टीस्टेट या नवीन बँकिंग सर्व्हिसेसची शाखा उद्घाटन ओझरमध्ये बँक ऑफ बडोदाचे माजी अधिकारी लक्ष्मण जगताप यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बीजेपी मीडिया सेलचे जिल्हा प्रमुख प्रशांतजी गोसावी हे होते. विविध कर्ज सुविधा व फ्रीडम करंट खाते, एफडी, त्याचप्रमाणे पिगी बँकसह अनेक सुविधा असलेल्या शाखेचे ब्रांच हेड अनिल चव्हाण आणि अनिल राठोड यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत आणि सत्कार केले. तसेच या संदर्भात अधिक माहिती दिली. तसेच भारतम व्यंकटेश मल्टीस्टेट शाखा ओझर, शिवकृपा बंगलो, शिवनेरी चौक, माळी मंगल कार्यालयाजवळ, ओझर मिग, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
नमस्कार, माझं नाव अनिल राठोड. मी सध्या AU बँकमध्ये रिलेशन ऑफिसर म्हणून कार्यरत आहे आणि आज तुमच्यासाठी खूप आनंदाची वार्ता आहे, ती म्हणजे तुमच्या ओझर गावात प्रथमच एक व्यंकटेश मल्टी स्टेट ब्रांच म्हणून आपण आज उद्घाटन केलेलं आहे आणि त्याच्या काही जे सर्व्हिसेस आहेत तर ओझरकरांच्या सेवेत आपण आजपासून चालू केलेले आहेत. तर याचे काही फ्युचरचे जे फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यात तुम्ही बघत असाल, तुम्हाला बरेचसे इथं या ठिकाणी योजना दिसतील. त्याचा आम्ही विविध कर्ज योजना या ठिकाणी सुरुवात केल्या. त्याच्यात तुम्ही व्यवसायाला सक्षम करण्यासाठी सुद्धा आम्ही एक योजना दिली आहे. सोने तारणसाठी तुम्हाला कुठं जायची गरज नाही, बस फक्त तुमच्या घरातनं बाहेर पडा आणि तुम्हाला लगेच आपले बँक ओझरमध्ये दिसणार. त्याच्यापेक्षा 2013मध्ये आपली ब्रांच ही कार्यरत आहे आणि महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये 28पेक्षा जास्त शाखा ओपन झाल्या आहेत. त्याचबरोबर आणि अजूनही वाढवायचे काम चालू आहे आणि येणाऱ्या 2025मध्ये 200 कोटीपर्यंत आपण आजपर्यंत कर्ज हे व्यावसायिकांसाठी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला पिग्मी खाते वगैरे सुद्धा मिळणार आहे. जे छोटे मोठे व्यावसायिक आहे ते डेली पैसे जमा करून रोज तर ते चांगल्या पद्धतीनं 6% व्याजदर त्याच्यावर मिळू शकता. त्याच डिजिटल बचत खाते तुम्हाला या ठिकाणी ओनली KYC, कुठलीही पेपरलेस प्रक्रिया आहे, त्या ठिकाणी तुम्हाला डिजिटल बचत खाते हे फक्त 10 मिनिटात उघडून मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला करंट खाते, जे काही मोठे व्यावसायिक असतील त्यांच्यासाठी तुम्हाला करंट खाते वगैरे तेही तुम्हाला अर्ध्या एका तासात तुम्हाला ॲक्टिव्ह करून मिळेल आणि त्याच्याच पाठोपाठ DBT सुद्धा सर्व्हिस आपण देत आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी, तुमचं शिक्षण व्यवस्थित घेण्यासाठी तुम्ही आजपासूनच त्यांच्या नावाने बचत करू शकता. तेही सुद्धा आपल्याकडं उज्ज्वल भविष्यासाठी आणि आर्थिक साक्षरतेसाठी नवीन योजना आहेत.
तर मी ओझरकरांना विनंती करेल, या शाखेला अवश्य भेट द्या.
श्री अनिल चव्हाण यांनी ओझर या गावी मल्टीस्टेट शाखेचं या माझ्या हातून उद्घाटन केलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी शाखा उघडली, तर ओझरच्या नागरिकांनी या शाखेचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त अकाउंट उघडून या बँकेला वरती कसं नेता येईल हे आपण बघितलं पाहिजे. ठेवीसुद्धा वाढवल्या पाहिजे, जास्तीत जास्त करंट खाते उघडले पाहिजे, सेव्हिंग खाते उघडले पाहिजे आणि कर्ज देताना त्याचे हप्तेसुद्धा आपण परतफेड केली पाहिजे. कारण आपण हप्ते परतफेड करणार तरच ते दुसऱ्यालाही कर्ज देता येईल. या शाखेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण करतो.
मी अनिल चव्हाण. मी ह्या पहिले बँक ऑफ बडोदाचं ग्राहक सेवा केंद्र म्हणून कार्यरत होतो. आता मी व्यंकटेश मल्टीस्टेट या शाखेचा नवीन सुरुवात करतो आहे ओझर शाखेतून. मी या शाखेचा ब्रांच हेड म्हणून कार्यरत आहे. तुम्हाला या बँकेचे जे काही सर्व्हिसेस आहे, लवकरात लवकर येऊन तुम्ही भेट द्यावे ही नम्र विनंती.
पत्ता सांगा इथला.
इथला पत्ता आहे बाजारपेठ, संभाजी चौक, माळी मंगल कार्यालयाजवळ.
आणि वेळ कशी असते बँकेची?
बँकेची वेळ सकाळी 10 ते संध्याकाळी 5:30पर्यंत.